तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर मंडळी आज आपल्यासोबत आहे ऑल न्यू Mahindra ची इलेक्ट्रिक कार, ती म्हणजे BE6E, जी की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. आणि या गाडीबद्दल मंडळी मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासोबतच आज आपण आलो आहे Mahindra Gadre Autocon, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे. गाडीबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, गाडी बुकिंग करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये शोरूमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क इथं साधू शकता. चला तर मंडळी या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी आता पहा, सगळ्यात विशेष म्हणजे काय माहिती आहे का, या गाडीचं लुक्स. म्हणजे कोणाला वाटलं होतं का की Mahindra अशा प्रकारे गाड्या इथं बनवू शकेल? म्हणजे मंडळी जर समजा आपण म्हणजे लुक्स वाईज जर पाहिलं ना तर 40-50 लाखाच्या आसपास ही आपल्याला गाडी वाटते. कारण मंडळी एवढ्या चांगल्या प्रकारे इथं आपल्याला लुक्स जे आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यासोबतच या गाडीच्या आता आपण प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर या Mahindra BE6Eची प्राइसिंग चालू होते 18,90,000 रुपयापासून तर जवळपास 26,90,000 रुपयापर्यंत ही गाडी तुम्हाला पाहायला भेटणार आहे एक शोरूम प्राईजमध्ये. त्यासोबतच मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल तुम्हाला इथं लुक्स जे नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर हे जे नावं आहेत ना मंडळी BE6E, तर हे थोडे आपल्याला म्हणजे थोडे म्हणजे आठवण ठेवायला म्हणा, थोडं लक्षात ठेवायला थोडं बाहेर जातात, पण जे नाही वेळनुसार याची आपल्याला जे आहे सवय जे आहे ते नक्कीच मंडळी होणार आहे. त्यानंतर मंडळी अशा प्रकारे पूर्ण लुक्स भेटून जाते. त्यानंतर इथं BEची तुम्हाला लोगो भेटून जाते. लोगो म्हणजे माहिती आहे का, हे इल्युमिनेशन आहे, म्हणजे यामध्ये जे आहे ते आपल्याला लाईट जे आहे ते म्हणजे लाईट जे आहे ते जळणार आहे. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे एकदम सुंदर लुक्स या गाडीचं तुम्हाला पाहायला भेटून जाते. त्यानंतर ही गाडी तुम्हाला 4 कलर ऑप्शनमध्ये इथं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. टँगो रेड, गोल्ड, व्हाईट आणि ब्लॅक असे पूर्ण 4 कलर यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यासोबतच मंडळी या गाडींमध्ये तुम्हाला जे आहेत ना 2-3 व्हेरियंट इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्याचं नाव ठेवलेलं आहे पॅक 1, पॅक 2 आणि पॅक 3. आणि 59 किलोवॉट आणि 79 किलोवॉटमध्ये ही गाडी जी आहे ती इथं अवेलेबल करण्यात आलेली आहे. 59 किलोवॉटमध्ये ही जी गाडी आहे ना तुम्हाला जवळपास 556 किलोमीटरची रेंज जी आहे ती क्लेम करते. त्यानंतर जर तुम्ही 79 किलोवॉटची घेतली तर त्यामध्ये तुम्हाला 686च्या जवळपास तुम्हाला रेंज जी आहे त्या गाडीपासून नक्की मंडळी मिळणार आहे. पाहू शकता तुम्हाला अशा प्रकारे इथं जे आहे तिथं DRLs provide करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं bi functional LED projector headlamp पण प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. तर मंडळी ही होती या गाडीची पूर्ण फ्रंट प्रोफाईल. त्यानंतर या गाडीमध्ये 5 रडार आणि एक व्हिजन सिस्टम पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. गाडीच्या आता आपण साईड प्रोफाईलबद्दल जर थोडं जाणून घेतलं, 4.3 मीटरची पूर्ण लेंथ तुम्हाला इथं पाहायला भेटून जाते. त्यानंतर 1.9 मीटरची या गाडीची विड्थ आणि जवळपास 222 mmचा ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला इनग्लो इलेक्ट्रिकची जी आहे ती बॅजिंग भेटून जाते. म्हणजे मंडळी ही जी गाडी आहे ना तुम्हाला इनग्लो या नवीन Mahindra च्या प्लॅटफॉर्मवर बनलेली आहे, ज्यावर Mahindra ची XEV पण बनलेली आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. आणि या गाडीचा आपण रिव्ह्यू जे आहे ते लवकरच आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तर अशा प्रकारे पूर्ण इथं साईड प्रोफाईल तुम्हाला पाहायला भेटून जाते. त्यानंतर इथं तुम्हाला चार्जिंग पोर्टचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. जसं आपण हे प्रेस करतो तर हे अशा प्रकारे ओपन होते आणि तुम्ही पाहू शकता इथं बॅटरी स्टेटस इंडिकेट करते. तुम्हाला इथं स्टेटस बिन दिसणार आहे की बॅटरीची नेमकी काय कंडिशन आहे, ज्यामध्ये लो बॅटरी चार्जिंग, त्यानंतर शेड्यूल, व्हेरिफिकेशन एरर अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला इथं मंडळी दिसणार आहे. अशा प्रकारे तुम्ही इथून चार्जिंग जे आहे ते गाडीची इथून करू शकता. फास्ट चार्जरचं पण ऑप्शन तुम्हाला इथं नक्कीच देण्यात आलेलं आहे मंडळी. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर जर आपण टायर सेक्शनबद्दल जर थोडं जाणून घेतलं तर यामध्ये तुम्हाला 18 इंची स्टील रिम पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, 19 इंची तुम्हाला इथं अलॉयज पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि 20 इंची पण अलॉय प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला 245 55 R 19ची इथं टायर प्रोफाईल प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर गुड इयरचे टायर इथं ऑफर करण्यात आलेले आहे मंडळी, जे की ट्यूबलेस असणार आहेत. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे ह्यूज तुम्हाला इथं जे आहे टायर प्रोफाईल इथं पाहायला नक्कीच मंडळी मिळून जाते, ते पण अलॉय व्हील्सच्या सोबत. तर ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे पूर्ण या गाडीची साईड प्रोफाईल आहे. म्हणजे कोणी विश्वास नाही करून राहिला की यार ह्या गाड्या Mahindra पण आजच्या तारखेमध्ये बनवू शकते. तुम्ही पाहू शकता इथं तुम्हाला BEची बॅजिंग भेटून जाते. त्यानंतर तुम्ही आता तुम्हाला जर गेट ओपन करायचं असलं तुम्हाला काय करायचं, असं हात घालणं आहे, हे प्रेस करणं आहे. हे प्रेस केल्याच्यानंतर अशा प्रकारे ही गाडी जी आहे ते ओपन होणार आहे. तर यामध्ये पाहू शकता मंडळी तुम्ही पुल टू ओपन, जसं आपल्याला एका सुपर कारमध्ये पाहायला भेटतं ना की तुम्ही हे उघडल्याच्या नंतर गेट ओपन होते, तर तसं इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 16 स्पीकर्स या गाडीमध्ये यूज करण्यात आलेला आहे. हार्मन कार्डनचं जे आहे तुम्हाला जे आहे इथं प्रीमियम स्पीकर सिस्टम प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्यामुळे एकदम खतरनाक जो आहे फील या गाडीमध्ये नक्कीच मंडळी तुम्हाला येणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं थोडं सॉफ्ट टच टाईप इथं यूज करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं स्पीकर भेटून जाते, बॉटल वगैरे ठेवायची असेल तर ते पण इथं तुम्ही नक्की इथं मंडळी ठेवू शकता. त्यानंतर ओव्हरऑल एकदम स्पोर्टी तुम्हाला नक्कीच फील या गाडीमध्ये मंडळी येणार आहे. आणि 18,90पासून या गाडीची एक शोरूम किंमत स्टार्ट होणार आहे, ते तर मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर मंडळी सेफ्टी वाईज तर कोणताच कॉम्प्रोमाइज यामध्ये होणार नाही आहे, कारण 6 एअरबॅग झालं, त्यानंतर खूप काही तुम्हाला सेफ्टीचे फीचर्स या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात मंडळी आलेले आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं जे आहे तुम्हाला ॲडजस्टेबल साईडवरून प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे विथ इंडिकेटर, आणि तुम्हाला इथं जे 360 डिग्रीचा कॅमेरा पण प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे मंडळी. त्यानंतर हे टॉप मॉडेल आहे म्हणजे 3 पॅकवाला, तर म्हणून तुम्हाला इथं 3ची बॅजिंग पण भेटून जाते. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे आहे पूर्ण या गाडीची साईड प्रोफाईल. चला तर या गाडीची आता आपण थोडं रिअर प्रोफाईलबद्दल जाणून घेऊया. आता पहा रिअरमध्ये म्हणजे यार म्हणजे किती सुपर लुक दिसते यार, पहा ना हे, म्हणजे हे पहा अशा प्रकारे तुम्हाला एकदम स्पोर्टी फील द्यायसाठी इथं नाही का स्पॉइलर प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण हे आहे, ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे पूर्ण भेटून जाते, म्हणजे मस्त आहे.
म्हणजे यार Mahindra अशा गाड्या बनवू शकते हे कोणी म्हणजे एक्सपेक्ट पण केलं नव्हतं. आणि मेन म्हणजे माहिती आहे का, या गाडीमध्ये byd नावाची कंपनी येते जे की electriccars बनवते. त्यांच्या बॅटऱ्या ज्या असतात ना त्या सगळ्यात चांगल्या मानल्या जातात. कोणत्याच कंडिशनमध्ये त्या गाड्या कधीच म्हणजे धोका देत नाहीत. तर त्या बॅटरीचा सेल्स जे आहेत ते या गाड्यांमध्ये यूज करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे तू पूर्ण तुम्हाला जे आहेत ना इथं मंडळी ते हे भेटून जाते, जे आहेत ना आपले म्हणजे जे टेल लॅम्प जे ते इथं LEDमध्ये पूर्ण असं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही जे म्हणजे असे गाणे वगैरे पण वाजवू शकता. तर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर इथं तुम्हाला इथं Mahindra चा लोगो भेटून जाते इलेक्ट्रिकवाला. त्यानंतर BE6ची बॅजिंग आणि 1 2 3 4 असे रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स आणि ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला ह्यूज लुक्स जे आहेत नक्कीच या गाडीमध्ये मंडळी येणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं रिफ्लेक्टर्स भेटून जातात आणि ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला इथं लुक्स मंडळी पाहायला नक्कीच मिळणार आहे. आता तुम्हाला जे आहेत ना हे जे आहे ना ओपन करायचं असलं तर तुम्ही जे आहे इथून ओपन अशा प्रकारे मंडळी करू शकता. कशा प्रकारे ओपन होते मंडळी हे, तर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे आहे ना इथून हे मंडळी ओपन होणार आहे आणि हे ऑटोमॅटिक आहे. तुम्ही पाहू शकता BEची बॅजिंग. त्यानंतर इथं तुम्हाला इंडिकेटर वगैरे भेटून जातात आणि जवळपास 445 लिटरचं तुम्हाला इथं बूट स्पेस भेटून जाते, ज्यामध्ये इथं तुम्हाला जे आहेत ना 12 वोल्टचं सॉकेट पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि इथं तुम्हाला जे आहे अशा प्रकारे हुक पण देण्यात आलेली आहे आणि तुम्हाला जे बाकीचं जे आहे सगळे अशा खाली भेटून जाते, म्हणजे तुम्हाला स्पेस वगैरे या गाडीमध्ये चांगली इथं पाहायला मंडळी मिळणार आहे. आणि बंद करायचं असलं तर तुम्हाला हे नॉर्मली हे बटन दाबायचं आहे. हे बटन दाबलं की हे ऑटोमॅटिक जे आहे ते मंडळी बंद इथं होऊन जाते. तर मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल. चला तर या गाडीची आता आपण थोडं इंटरबद्दल जाणून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मंडळी अशा प्रकारे तुम्हाला इथं फ्रंट ड्रायव्हर साईडचं जे डोअर आहे ते पाहायला मिळून जाते, ज्यामध्ये ग्रे कलर आणि अशा प्रकारे थोडं सॉफ्ट टच पण इथं मंडळी नक्कीच देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही जे आहे साईड ओव्हरम्स कंट्रोल करू शकता. त्यानंतर चारही पॉवर विंडोज भेटून जातात, लॉक अनलॉक आणि इथं तुम्हाला जे अशा प्रकारे पूर्ण इथं त्यामध्ये जे सेटअप आहे तो पाहायला मंडळी भेटून जाते. त्यानंतर स्पीकर्सचं तुम्हाला इथं भेटून जाते. तर जसं आता आपण या गाडीच्या आतमध्ये एंटर करतो मंडळी, आणि यामध्ये तुम्हाला व्हेंटिलेटेड सीट्सचा पण ऑप्शन देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही जे आहे इलेक्ट्रॉनिकली सीट समोर पण करू शकता आणि मागे पण करू शकता आणि ॲडजस्ट पण तुमच्या हिशोबानं मंडळी करू शकता. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर यार तुम्ही पहा ना म्हणजे किती मस्त तुम्हाला इथे इंटर भेटते, म्हणजे असं तुम्हाला अशी फिलिंग येणार आहे तुम्ही एखाद्या प्लेन वगैरेमध्ये बसलेले आहे. ठीक आहे, तर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे मंडळी. अशा प्रकारे तुम्हाला टॉप फ्लॅट बॉटम आणि अशा प्रकारे पूर्ण इथं स्टेअरिंग व्हील प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. एअरबॅगचं ऑप्शन झालं. त्यानंतर तुम्ही इथून ऑडिओ वगैरे सगळं कंट्रोल वगैरे मंडळी करू शकता. इथंच तुम्हाला जे आहे ऑटो होल्डचं ऑप्शन, त्यानंतर hill descent control, traction on ऑफचं button आणि इथं AC vent अशा प्रकारे पूर्ण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. इथं हार्मन कार्डनची तुम्हाला इथं बॅजिंग पण प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे मंडळी. आणि तुम्ही पाहू शकता इथं तुम्हाला अशा प्रकारे सनवायझर वगैरे भेटून जाते. आणि आता ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर अशा प्रकारे पूर्ण हा सेटअप तुम्हाला इथं भेटून जाते. म्हणजे मस्त आहे यार, प्रीमियम आहे आणि थोडं असं चांगली फील देते तुम्हाला. म्हणजे असं वाटतं की कुठं ना कुठं तुम्ही चांगल्या ठिकाणी बसलेला. त्यानंतर हे पाहू शकता मंडळी, जसं आपल्याला एका प्लेनमध्ये असते ना, तर तसं आहे. म्हणजे पार्क झालं, न्यूट्रल झालं, तर तशा प्रकारे तुम्हाला इथं सगळं इथं दिसणार आहे. त्यानंतर या गाडीमध्ये तुम्हाला 3 मोड भेटतात, रेस, त्यानंतर एव्हरीडे, त्यानंतर रेंज. म्हणजे तुम्ही चांगली रेंज पण या गाडीपासून चांगली काढू शकता मंडळी. आणि 2 बॅटरी बॅकअपचं ऑप्शन तुम्हाला यामध्ये इथं भेटूनच जातात. त्यानंतर तुम्हाला इथं वायरलेस चार्जिंगचा पण ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यावरच तुम्हाला इथं USB-Cचे 2 पोर्ट पण इथं मिळून जातात. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर तुम्हाला इथं जे आहे ना मॅग्नेटिक की भेटते, म्हणजे तुमची की जी आहे ना ती इथून फिक्स राहणार, इथून कोणत्या जागेवर हलणार नाही आहे. तर पूर्ण अशा प्रकारे इथं भेटणार आहे. आणि स्टेअरिंग व्हील पाहा ना म्हणजे म्हणजे मस्त आहे यार हे स्टेअरिंग व्हील पण, असं वाटते काही ना काही एकदम युनिक जे आहे ते Mahindra नं आपल्याला दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही ही इथं स्क्रीन पहा, म्हणजे किती मोठी स्क्रीन आहे, जवळपास 10.25 इंचाच्या 2 तुम्हाला स्क्रीन देण्यात आलेल्या आहेत. तर ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे पूर्ण इथं तुम्हाला भेटून जाते आणि चांगलं आहे, आहे की नाही. सीटची पण तुम्ही कुशन वगैरे पाहू शकता, एकदम बेस्ट इथं देण्यात आलेले आहेत. इथं पण तुम्हाला हे AC vent पूर्ण प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि अशा प्रकारे पूर्ण आहे मंडळी, एकदम खतरनाक प्रकारे. असे हे मागे केलं की हे जी आपली ग्लास रूफ आहे हे पूर्ण इथं ओपन होऊन जाते. त्यासोबतच तुम्हाला इथं पॅसेंजर एअरबॅग ऑन ऑफचं ऑप्शन झालं. त्यानंतर इथं हजार्ड लाईट्स बटन झालं, तर या हे लाईट दाबले की इथं हजार्ड लाईट्स जे आहे ते इथं मंडळी ऑन आहेत. त्यानंतर तुम्ही इथून बूट पण ओपन करू शकता. त्यानंतर अशा प्रकारे 360 जर व्ह्यू पाहिजे असेल तुम्हाला, तुम्ही हे बटन दाबू शकता, ज्यामुळे तुम्हाला इथं 360 डिग्री पूर्ण व्ह्यू जो आहे तो मंडळी इथं येणार आहे. आणि ठीक आहे, अशा प्रकारे बॉटल होल्डर भेटून जाते. त्यानंतर अशा प्रकारे हे प्लस मायनस आणि तुम्हाला इथं गिअर शिफ्टर पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, म्हणजे पॅडल शिफ्टर. तर ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची फ्रंट रो. त्यानंतर जर तुम्हाला आता हे ओपन करायचं असतं, मागे नाही चाललं, तर हे कशा प्रकारे ओपन होणार असं आहे. अरे बापरे बाप, म्हणजे हे जे इथं जे आहे ना मॅग्नेटिक यूज करण्यात आलेलं आहे, ज्यामुळे तुम्हाला इथं थोडं स्पेस वगैरे भेटून जाते आणि ग्लॉसी ब्लॅक फिनिशिंगमध्ये एकदम सुंदर व्ह्यू इथं मंडळी तुमचा नक्कीच येणार आहे. त्यानंतर हे झाली फ्रंट रो. चला आता आपण सेकंड रोबद्दल थोडं मंडळी जाणून घेऊया. आता पहा गोल्डन कलर आहे. सेकंड रोमध्ये अशा प्रकारे तुम्ही इथून ओपन करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला स्पीकर्स, थोडं बॉटल होल्डर वगैरे, त्यानंतर हे पुल टू ओपन म्हणजे ओढायचं आहे आणि हे ओपन होऊन जाते. त्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण सेटअप इथं देण्यात आलेला आहे. जसं आपण गाडीच्या आतमध्ये एंटर करतो तर आता म्हणजे मंडळी, एकदम कम्फर्टेबल सीट्स इथं तुम्हाला नक्कीच देण्यात आलेले आहेत. हे पहा, याच्या सेंटरमध्ये तुम्हाला जे इथं आर्मरेस्ट पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला दोन कप होल्डर आणि अशा प्रकारे प्रीमियम तुम्हाला AC vents पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत मंडळी. ठीक आहे, अशा प्रकारे आहे मंडळी ओव्हरऑल. इथं तुम्ही तुमचं काही सामान वगैरे काय ठेवायचं असलं ते पण इथं ठेवू शकता. त्यानंतर बघा, म्हणजे नॉर्मल हाईटवाल्यांसाठी इथं पहा हेडरूम पण चांगला आहे. इथं तुम्हाला ग्रॅब हँडल भेटून जाते. त्यानंतर इथं केबिन लाईट पण ऑफर करण्यात आलेला आहे. आणि नॉर्मल ज्यांची हाईट आहे त्यांच्यासाठी तर तुम्हाला पहा म्हणजे नी रूम पण चांगला आहे, हेडरूम पण चांगला आहे आणि स्पेस तर पहा, म्हणजे माझा हे पहा कुठं आहे, इथून स्पेस पण तुम्हाला चांगलं व्यवस्थित भेटून जाते मंडळी. तर मंडळी, अशा प्रकारे आहे पूर्ण गाडी. आणि सेफ्टी वाईज तर कोणत्याच प्रकारचा कॉम्प्रोमाइज हे कधी करतच नाहीत, हे तर आपल्याला माहीतच आहे मंडळी. अशा प्रकारे हे पहा, चाइल्ड सेफ्टी लॉक पण इथं देण्यात आलेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आहे पूर्ण. तर मंडळी, ही होती ओव्हरऑल गाडी. तर ही गाडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या गाडीबद्दल तुमचा काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू नवीन आणि अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.
हा.
BE6E
ये.
aeroplane landing होते गाडी. रिव्हर्स कॅमेरा बघा किती क्लिअर आहे एकदम.
हा.
हां,
हो. हा.
कम्फर्टेबल आहे सीट आहे की नाही तुम्ही?
हम्म.
हां बाय, नाही बाय, पुल टू ओपन. हे आपल्या स्पोर्ट्स कार कसे असतात त्यातल्यासारखं दिलं आहे इथं.
हा.
हे नॉर्मल. त्यानंतर हे कमी जास्त करायसाठी. या गाडीत 16 स्पीकर सिस्टम आहे हार्मन कार्डनचा.
बाबा, साऊंड किती खतरनाक आहे ना.
हो. त्यानंतर हे roof, glass roof, direct glass roof. आणि हे कंट्रोल हातचे सगळे वर देऊन टाकले इथं.
एरोप्लेन बनवले ना.
हा.
एरोप्लेन बनवलं.
लोक पाहतात मागे डेंजर गाड्याले <laughs> रिॲक्शन भेटतात तू एकदम.
नाही ना.
हे डायरेक्ट याच्यावर काय पार्किंग
अरे हा, समोरून पण कॅमेरा आहे बाहेर रे, समोरचा कॅमेरा दाखवते.
दाखवू राहिला तो आता.
चालू झालं. हा.
क्लिअर आणि कॅमेरा क्लिअर आहे.
होतेच ना.